नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजारभाव तुम्ही पाहणार आहेत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा मित्रांनो जास्तीत जास्त. आजचा तुम्हाला नेकनूरचा बाजार दाखवणार आहे. अ, किती या बारकाल्या खोंडायचे फिक्सच सांगा, द्यायचे काय? पंचवीस हजाराला द्यायचे फिक्स. तर पाहताय मित्रांनो, पंचवीस हजारामध्ये तुम्हाला बैलजोड मिळून जाईल. समजा टांग्याला ह्याला झुपायला लागत असले तर धरलेले हा ना, धरायसारखे आहेत म्हणून सांगतोय ना.
धरलेच नाहीत काय की धरलेले नाही, धरलेले. हा धरा, चालू सारखे आहेत.
चालू चालू करायसारखे आहेत मित्रांनो टांग्याला वगैरे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देत तुम्हाला खरेदी करू शकता. हे जे
त्याची सतरा हजार फिक्स,
सतरा हजार ह्या जोडीचे चाळीस हजार रुपये.
त्याची चाळीस हजार.
दात लावलेत का ह्यांनी?
दोन दोन
दोन दोन दात आहेत. हे धरलेले असतील गाडीला त्याला धरलेले आहेत ना, कामाला चालू आहे.
धरले नाहीत गाडीला
पाहताय मित्रांनो, चाळीस हजारामध्ये तुम्हाला चालू गोरे मिळतील. कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. सांगा मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौदा एकसष्ट बेचाळीस.
हा ठीक आहे. ते कितीला दिलं वासरू? ते मागचं एकोणीस हजार शंभरला दिलं का? बरं. तर पाहताय मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या नेकनूरचा. गावरान्या सध्या आता इथून पुढे मित्रांनो गोऱ्याचा माल जास्त येतो, कारण की गोरे जास्त लोक खरेदी करतात, त्याच्यामुळे गोऱ्यांचा माल हे जास्त असतो. अ, काय सांगितले वासरांचे?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दाताला आदत आहेत, झोपलेले आहेत कशाला?
रिंगीला.
रिंगेल धरलेले. बर. हे वासरू तांबड त्याचे काय सांगितले? आवताला चालू आहे, रिंगीला चालू. त्याचे काय सांगितले? बत्तीस. ह्यांचे
यांचे साठ.
ह्यांचे साठ हजार. कसे चार आहेत कसा आहेत?
हे चार चार हजार.
चार चार दात आहेत. बर. हे कसे आहेत दातावर?
हे सहा, हे चार.
सहा दात, चार दात. ह्यांचे काय सांगितले? ते पुढचे आहेत का आपले?
पुढचे दिलेले.
किती दिले ते?
हा, एक अलीकडचा तीसला दिलाय, पलीकडचा राहिला.
आणि तेव राहिला.
ठीक. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव आप्पा मोरे.
हा,
सत्त्याण्णव
सत्त्याण्णव त्रेसष्ट पासष्ट बासष्ट हां चौऱ्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्रेसष्ट बा बासष्ट बासष्ट हा चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव.
तर पाहता मित्रांनो, इतके आहेत त्यांच्या पशी जोड. यापैकी जर कोणता तुम्हाला आवडला, पास पडला तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता त्यांना. काय सांगितले ह्याचे खोंडाचे? एकाचे, ह्या दोहीचे ना? चार दात आहेत, सहा सहा दात चालू आहे. व्यापाराचा आहे ना तुमचा? ते पलीकडची जोड त्यांची काय सांगितले?
त्यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस
हा,
सदतीस सत्तावन्न सत्तावीस.
ठीक. तर पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे सध्या. साळेगावचे व्यापारी खरेदी करायलेत बैल. कुणावालेत बैल? काय सांगितले? एक लाख दहा हजार. दाताला सहा सहा दात चालू आहेत. कोणत्या गावचे? नेकनूरचेच आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी? शेतकरी. बरं. मोबाईल नंबर सांगा असला तर.
शहाण्णव सदोतीस एक्केचाळीस तेरा पस्तीस.
हा हा ठीक. तर मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे. खरेदी करायची असली तर कॉन्टॅक्ट करा त्यांना. हो, काय सांगितले यांचे?
कोणाचे? त्यांचे त्यांचे सत्तर सांगितले.
हम्म सत्तर. दाताला कडदात.
कडतात.
नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर तेरा शेहेचाळीस सत्तेचाळीस.
ठीक. पाहुणा, काय सांगितले यांचे?
दोनशे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला
सहा
आलेत कडीवर.
चार चार चारच.
चारच आहे का? जुपणीचे?
हा, चालू आहे सगळं.
पक्के. नंबर असला तर सांगा. शेतकरी आहेत ना?
हो.
नंबर सांगा असला तर.
आता काय दाखवायचं त्यांना?
सहा आहेत. हा
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट बावीस एकोणतीस सत्तर.
हा ठीक. कोणाला आहे जरशा?
किती रुपये ह्यांना?
हे काय सांगितले रे ह्याचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. टायरचं आहे.
हा, चार हजार.
सहा दात आहे का? पाहताय मित्रांनो, सहा दात बैल आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. मोठ्या मापाचा आहे, उसाच्या गाडीचा बैल.
जेवण नाही करायचं का?
निवांत आहे बाबा. हे सांग सांग भाई यांचे.
त्यांची एकतीस.
किती?
एकतीस.
एकतीस. या गावरान याचे एक पाच जुळलेलेच आहेत. त्यांचे?
त्यांचे एक पाच.
यांचे एक पाच. बर. यांचे?
त्यांची एक दहा.
चे एक दहा.
टायरची गॅरंटी यांची.
टायरची गॅरंटी आहेत.
कपाची बोली.
ठेपाच्या बोलीत आहेत. बर.
तीन टायराची.
हे
ते इकले.
एकले. कितीला दिले?
एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार. सांग नंबर.
फोन नंबर सांग. किती त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
सांग ना. हा. पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे पूर्ण.
तुला फोन लावत होतो आम्ही कसं, तू दोनदा फोन कट केला.
काय घेतलं? घेतलं. काय नाव? निवांत. काय ह्याचे किती? सांगा सांगा. <laughs> मी नग, तुम्ही सांगा तुमच्या तोंडात. सहा सहा दात आहेत, दोन दोन दात आहेत. मग सांग ना किंमत यांची. ह्यांची किंमत सांग ना. साठ. पलीकडचे पंचेचाळीस. नंबर सांग, नंबर सांग ना. हा, पाहताय मित्रांनो, पंचेचाळीस हजार यांची. होय. किती यांचे?
त्यांचे पंचावन्न.
पंचावन्न. दाताला?
दोन दोन दहा.
दोन दोन दात. सांगा नंबर.
नव्याण्णव सत्तर सदुसष्ट चौदा चोवीस.
हा हा. पाहताय मित्रांनो, इकडे म्हशीचा बाजार असतो. म्हशीचा बाजार आपण काही जास्त शूट करत नाहीत, कारण की ते व्हिडिओ चलत नाहीत, त्याच्यामुळे नाही काढत मी जास्त व्हिडिओ. पाहताय शेतकऱ्याची गोरी दिसते ती, पण शेतकरीच नाही आता इथं. पाहताय आता इथून पुढे पिल्ले यायला जास्त चालू झालेत. घेतले काय? दिलेत. कितीला दिले जोडी ना? पन्नासला. तर पाहताय मित्रांनो, पन्नास हजार रुपयाला विक्री झालेली. धरले होते काय याला रंगी बिंगीला? रंगीला धरले होते. पाहताय मित्रांनो, कुठालच्या शेतकऱ्यांनी नेले?
दासखेडला नेले. ठीक. तर पाहता मित्रांनो, पन्नास हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे यांचा. टांग्याला चालू होते वस्त्र. किती पाहिजे? कितीला?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीसला दिलं. सहा दात, चार दात होता.
चार तास.
काळ्या बैलाचे मालक नाही का? ट्रे. मग काय म्हणतो? राम राम. ए किती रे या जोडीचे? ह्या दोघीचे पंच्याऐंशी. इकडचे बाहेर काल्याचे पंच्याऐंशी. नंबर सांग.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याहत्तर त्र्याहत्तर झिरो.